Majha Solapur news channel.
Rashtrawadi काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर निवडणूक आयोगाने नुकतेच शरद पवार गटाला नवे नाव आणि चिन्ह बहाल केले आहे. शरद पवार गटाला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार असे नाव आणि तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह मिळाले आहे. यानंतर शनिवारी या चिन्हाचे किल्ले रायगडावर अनावरण करण्यात आले. यावेळी शरद पवारही उपस्थित होते. या संदर्भात बोलताना भाजप नेते तथा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खासदार शरद पवार यांना टोला लगावला आहे. शेवटी 40 वर्षानंतर शरद पवार रायगडावर गेले, याचे श्रेय अजितदादांनाच द्यावे लागेल, असे फडणवीस यांनी म्हटले आहे. ते पुण्यात पत्रकारांसोबत बोलत होते. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, मला एकच गोष्टीचा आनंद आहे की 40 वर्षानंतर पवार साहेब शेवटी रायगडावर गेले. अजितदादांना एका गोष्टीचं क्रेडिट तर द्यावं लागेल. अजितदादांमुळे शेवटी 40 वर्षानंतर पवार साहेबांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी जावं लागलं. आता तुतारी कुठे वाजते, कशी वाजते, किती वाजते हे आपल्याला भविष्यात दिसेलच, असे ते म्हणाले.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur news channel.